आप बोलेगा ना तो ले लूंगा अभी मैं तेरे को दे.
नमस्कार, मी शामराव मोकाशी. अभि सर्व रिक्षावाल्यांनी इकडे लक्ष द्या. अं, तुमची गाडी रिक्षा पासिंग आहे का बघा टायमात. दररोजचा पन्नास रुपये दंड झालेला आहे लेट पासिंगला. आणि इन्शुरन्स जर नसेल ना तर चार हजार रुपये दंड आहे. आणि गळ्यात ओळखपत्र नसेल आणि लायसन नसेल ना तर रिक्षा, टॅक्सी, कुठलंही वाहन हे जप्त होतं आणि कोर्टाकडं सोडवावं लागतं. हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवायचं आहे. आणि गाडीचे पेपर नसेल, पी you see नसेल ना तर हजार रुपये फाईन आहे, हजार रुपये. आणि मग तुम्हाला हे असे फाईन ऑनलाईनला जुडायला लागलेले आहेत. तर प्रत्येकानं आपापले पेपर हे मात्र व्यवस्थित ठेवा. जर तुमच्या रिक्षा पासिंग नसतील, टॅक्सी पासिंग नसतील, वाहन पासिंग नसतील तर ताबडतोब आर टी ओला जाऊन पासिंग करा, नाहीतर दररोजचा पन्नास रुपये प्रमाणे दंड जुडायला लागलेला आहे. नव्ह तुम्हाला भरावाच लागतो. अ, त्याच्यामुळं प्रत्येकानं अ, आपापली वाहनं वेळेत पासिंग करा, अन्यथा तुम्हाला हा दंड भरावा लागेल. शिवाय स्कॅ स्क्रॅपिंग ॲक्ट स्क्रॅपिंग ॲक्ट हा लागू आता झालेलाच आहे. त्याच्यामुळं पंधरा ज- वर्षाची वाहनं ही भंगार मोडीतमध्ये जाणारच आहे. जुनं वाहन घेणाऱ्याला बी शंभर वेळ विचार करून खरेदी करा आणि आपापल्या वाहनाचे पेपर अपडेट ठेवा. आता ऑनलाईनला दंड दिसतो. धन्यवाद. much vale mokashi YouTube बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.